संघाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी असं महादेवाचं महाशिवपुराणाची कथा या ठिकाणी चालू झालेली आहे. परमभाग्य या कॉलनीचं, परमभाग्य आहे या जाग्याचं. आणि ज्याच्या नशिबामध्ये असलं त्याच्याच वाट्याला येतं दादा, हे असं सगळ्यांच्या वाट्याला येत नाही. म्हणून सनी तर हरिनामाचा जागर आहे, हा जागर अशा भलत्या ठिकाणी होत नाही. म्हणून सनी शिवपुराण हे काय चीज आहे. रात्री कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये साप निघाला होता म्हणे. कोणत्या कोपऱ्यात निघाला होता साप? माझा नातोंड एवढं साप, त्याने तो साप बघितला रात्री. घरी येऊन सनी मला सांगतोय, बाबा बाबा तुम्ही जर आले असते तर तुम्ही त्या सापाला काहीतरी सांगितलं असतं, काहीतरी बोलला असता. बरेचसे लोक त्या सापाला बघितलं असेल, पण कोणी ज्यांनी दर्शन घेतलं असेल तो परम भाग्यवान. साक्षात महादेवाला भेट दिलेली आहे. त्याही शिवपुराणामध्ये साप निघाला होता, नाग मोठा नाग होता, तो हा खूप मोठा होता. आणि अशी आज मला या जाग्याकरता या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि असे विजूभाऊ अवताडे आपले सर्वांचे, तुमचे आमचे माजी महापौर आणि बीजेपीचे जिल्हाध्यक्ष, त्यांचं म्हणजे फार परमभाग्य आहे. आज तुम्हाला त्यांच्यामुळे ही शिवपुराण कथा दुसरी संभाजीनगरमध्ये आपण ऐकतोय. आणि या ठिकाणी हा भारुडाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला काही येत नाही, तोडकं मोडकं येतंय, तोडकं मोडकं करणार आहे, तेवढा वेळ नाहीये, कमी वेळामध्ये जास्त भारुडं जेवढं दाखवते तेवढं भारुडं दाखवतो, दोन मोजके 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 दाखवतो. मी अहो या ठिकाणी आलो आणि पाऊस आणि एकदम चक्क दंग होऊन गेलो. 7-8 दिवस झाले कथा सुरू झाली, मला माहित नव्हतं. आणि माझे कार्यक्रम चालू होते. नाशिकला जातो, तिकडे उस्मानाबादला जातो, पुण्याला जातो, देवाळंदीला आता मोठा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी सुद्धा होतो आम्ही. असा हा कार्यक्रम सगळ्याला मिळत नाही बाबांनो, तुम्ही लय भाग्यवान आहे. तो या मंडपामध्ये, हे सभा मंडपामध्ये तो भगवंताच्या सानिध्यामध्ये असतो. जसा मोबाईलला रेंज असतो, तुमच्या मोबाईलला रेंज कवरेज क्षेत्राच्या बाहेर गेला काय सांगता तो रेंज येत तो. काही हा जो भगवंताच्या सानिध्यामध्ये येतो असं एकदा आणि यायला सांगा, तिकडे वाटा म्हणा.
अहो इथून पुढे बरे होईल. ज्याने ज्याने शिवपुराण ऐकलं त्याचा इथून पुढे बरे होईल नस आन भक्ती सुखे दोध वाढेल आन फेरा 84चा चुकेल दादा फेरा. हा, शिवपुराण मध्ये आला त्याचा फेरा चुकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काय सांगता नाथ महाराज, हो मी आलो रायाचा जोशीला बरा ऐका दादा. काय झालं बरं क्या? वासना बायको शेजारी आणि झगडा कुटीला पहा दारू. मग काय झालं? मग तिच्या पायी व्हाल नागवन, व्हाल नागवन. आणि मी आलो रायाचा जोशीला बरा ऐका दादानो. अहो मनाजी पाटील तिहेगावचा विश्वास धरू नका, घात करील नेमाचा. मग काय होईल? मग पाडीला फाशी, पाडीला फाशी. मी आलो रायाचा दोषी आणि मी आलो रायाचा दोषी ना बरा ऐका दादानो. हो मी आलो रायाचा दोषी ना बरा ऐका दादानो. वरा ऐका दादानो. वरा ऐका दादानो. हो मी आलो रायाचा दोषी ना बरा ऐका वा रे वा.
वा रे वा.
मला किती दम लागू द्या, कारण माझी तब्येत जरा बारीक आहे ना. एका जनार्दनी कंगाल जोशी वरा सांगतो या लोकासी. शिवपुराण फार कार्य
गाडेकर ते मारू झाले मारू.
आणि मी आलो रायाचा जोशी नवरा. मी आलो रायाचा जोशी नवरा. ऐका दादानो. वरा ऐका दादानो. ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी नवरा. ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी नवरा. ऐका दादानो.